ब्रेकनंतर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये एका नव्या वनस्पतीचा शोध लावण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या नव्या वनस्पतीला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचं नाव देण्यात आलेलं आहे. कोल्हापूरमधल्या न्यू कॉलेजमधील डॉक्टर विनोद शिंपले आणि डॉक्टर प्रमोद लावंड या दोन प्राध्यापकांनी या नव्या वनस्पतीचा शोध लावलाय. अर्जेरिया शरदचंद्रजी असं या वनस्पतीचं नामकरण करण्यात आलेलं आहे. ही वनस्पती शोधण्यासाठी या दोन्ही प्राध्यापकांनी अनेक वर्ष प्रयत्न केले होते आणि अखेरीस त्यांच्या प्रयत्नांना यशही आलं. याबद्दलच त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी.
ही वनस्पती नेमकी कशी आहे, त्याला नाव कसं देण्यात आलं, या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत स्वतः डॉक्टर विनोद शिंपले सर आहेत. सर, एकतर सह्याद्रीच्या पर्वतरांगा म्हटलं की वैशिष्ट्यपूर्ण भाग असा समजला जातो संपूर्ण देशभरामध्ये. ही वनस्पती नेमकी कुठल्या भागात सापडते आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे?
ही जी वनस्पती आहे ते सर हे आपल्या sahyadri पर्वताच्या ज्या उपरांगा आहेत की ज्याच्यामध्ये आपण त्याला रामलिंगचे डोंगर म्हणतो आणि त्याच्यामध्ये असणारे आलमप्रभू नावाचे जे सॅक्रेड गृह आहे म्हणजे देवराई आहे, ह्या देवराईमध्ये वनस्पती आपल्याला बघायला मिळते. आणि ह्या ह्या वनस्पतीचं वैशिष्ट्य म्हणजे ही वनस्पती गारवेल कुळातील वनस्पती असून बाकीच्या वनस्पतीपैकी किंवा पेक्षा आता ह्या वनस्पतीची फळं आहेत ती थोडीशी मोठी आहेत, त्याच पद्धतीने पिवळ्या कलरची फुलं आहेत आणि ही जी वनस्पती आहे ही वनस्पती जमिनीला धरून चालणारी म्हणजे सरपटणारी वनस्पती आहे.
वेल टाईप आहे.
हा वेल टाईप वनस्पती.
बरं, एक महत्त्वाचा प्रश्न, शरद पवारांचंच नाव द्याय देण्यामागं नेमकं काय कारण काय?
आता शरद पवारांचं नाव देण्यामागचे दोन कारण आहेत. जर एक आपण एक पुस्तक बघितलं तर हे हे एक पुस्तक आहे फ्लोरा बारामती आणि साधारणतः दोन हजार पाच मध्ये आम्ही ह्याच्यावरती काम सुरू केलं होतं आणि नंतर दोन हजार आठ मध्ये असं लक्षात आलं की ह्याचं आता प्रकाशन होणं गरजेचं आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही ज्यावेळेस साहेबांच्याकडे मी गेलो, पवार साहेबांच्याकडे गेलो तर त्यावेळेस साधारणतः आम्ही त्यांना दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च अपेक्षित आहे असं सांगितलं होतं. तर साहेबांनी शून्य मिनिटाचाही विचार न करता साधारणतः सव्वा चार लाख रुपये त्यावेळेस दिलं. आज जर आपण बघितलं हे दोन हजार नऊची गोष्ट आहे आणि जर आपण आज जर असं बघितलं तर आपल्या लक्षात येईल की दीड दोन लाख रुपये मागितले तर कधीतरी पन्नास साठ हजार रुपये देतात, परंतु तसं न करता साहेबांनी त्याच्या दुप्पट अमाऊंट किंवा दुपटीपेक्षा जास्त अमाऊंट आम्हाला लगेच मंजूर केली.
किती सालची गोष्ट?
आणि त्यावेळेसपासून एक डोक्यात होतं की आपण एखाद्या वनस्पतीला साहेबांचं नाव द्यावं आणि त्याच पद्धतीनं कृषी क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे आपल्याला माहितीच आहे.
देशाचे कृषी मंत्री होते.
आणि देशाचे कृषी मंत्री होते आणि कृषी क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे.
पण मला सांगा सर, असं पहिल्यांदाच घडलंय का की एखाद्या राजकीय नेत्याचं नाव यापूर्वी कुठं दिलंय असं तुमच्या अभ्यासात?
कृषीमध्ये नाही, भारतात तर पहिल्यांदाच आहे, शंभर टक्के भारतामध्ये पहिल्यांदाच आपण त्यांचं नाव कुठल्याही राजकीय नेत्याचं नाव दिलेलं आहे.
अगदी धन्यवाद सर, न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल. Sandeep Rajgolkar, news eighteen Lokmat, Kolhapur.